आमच्या जमिनी बळकवायला निघाले. आम्ही तर आशाच सोड गेल्या म्हटलं आपल्या जमिनी दादा ठाकूराच्या घशात. पण ऐन वक्ताला परमेश्वरानं रखवालदाराला पाठवलं.
बाळासाहेब म्हणते ते या वाघाला.
इंद्राचा फटका आणि विजेचा झटका, दिसत नाही बसतो हप्ता.
इंद्रा म्हणजे आता हा गरिबांचा दाता म्हणून काम करणार तर.
बैल किंवा बोकाड टाचते ती ना, टाचून टाकीन.
ज्यांच्यामुळे माझ्या बापानं फाशी घेतली त्याच्या नरडीचा घोट नाही घेतला ना तर महाराष्ट्राची लेक म्हणणार नाही मी.
जे हात तुम्हाला जोडायला होते ना, हात तुम्हाला आता फोडायला कमी करणार नाहीत.
अय तुक्या, उद्या सकाळी लवकर वाड्यावर जाऊन आप्पाची हजामत करून घे.
आप्पाला सांगा जेवारीवर दाड्या करणं बंद केले. इथं येऊन नंबर लावून हजामत करायची आणि पैसे द्यायचे.